मागील जन्मात आमचा जन्म कसा आणि कुठे झाला होता? आम्ही हे जाणू शकतो की आम्ही मागील जन्मात कोणकोणते कर्म केले होते? आमचे कर्म चांगले होते की वाईट? हा प्रश्न जितका रंजक वाटतो तितकाच खोल आणि रहस्यमयीही आहे. याचे उत्तर आहे हो, आम्ही हे जाणू शकतो. हिंदू धर्माच्या पवित्र ग्रंथांमध्ये आणि पुराणांमध्ये या गोष्टीचा स्पष्ट उल्लेख आहे की आम्ही आमच्या मागील जन्माच्या कर्मांना समजू शकतो आणि हेही जाणू शकतो की आमचा जन्म कुठे आणि कसा झाला होता. आजच्या या विशेष चर्चेत आम्ही या गढी विषयाला विस्ताराने समजू आणि त्या पद्धतींना जाणू ज्यामधून आम्ही आमच्या मागील जन्माच्या रहस्यांना उघडू शकतो. आज आम्ही हिंदू धर्माच्या ग्रंथांप्रमाणे वेद, उपनिषद, भगवद्गीता आणि पुराणांमध्ये वर्णित पुनर्जन्म आणि कर्मसिद्धांताची बोलू. त्याचबरोबर आम्ही एका रंजक कथेच्या माध्यमातून हे समजू की भगवान विष्णूंनी त्यांच्या प्रिय भक्त गरुडाला या विषयावर काय उपदेश दिला. त्यानंतर आम्ही त्या साध्या आणि प्रभावी पद्धतींवर चर्चा करू ज्यामधून तुम्ही तुमच्या मागील जन्माबद्दल जाणू शकता आणि तुमचे वर्तमान जीवन चांगले बनवू शकता. मग चला या आध्यात्मिक यात्रेची सुरुवात करू. हिंदू धर्मात पुनर्जन्म आणि कर्माचा सिद्धांत आत्म्याच्या अमरत्वावर आणि त्याच्या सतत जन्म मृत्यूच्या चक्रावर आधारित आहे. हा विश्वास आहे की आत्मा एका शरीराला सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करते आणि ही प्रक्रिया त्याच्या कर्मांवर आधारित ठरते. आमचे वेद, उपनिषद, भगवद्गीता आणि पुराण हे सिद्धांत विस्ताराने समजावतात. या ग्रंथांमध्ये काय लिहिले आहे हे थोडक्यात पाहू. एका ऋग्वेद, वाण आणि यजुर्वेदात आत्म्याच्या अमरत्वाचा आणि कर्मांच्या फळाचा उल्लेख आहे. बृहदारण्यक उपनिषद आणि छांदोग्य उपनिषदात कर्म आणि पुनर्जन्माचा स्पष्ट वर्णन मिळते. यात सांगितले आहे की आत्मा त्याच्या मागील कर्मांवर आधारित नवीन जन्म घेते. चांगल्या कर्मांनी स्वर्ग किंवा उत्तम योनीकडे नेते, तर वाईट कर्म नरक किंवा निम्न योन्यांकडे. डू भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात, जसे मनुष्य जुने वस्त्रे सोडून नवीन वस्त्रे धारण करतो, तसे आत्मा जुने शरीर सोडून नवे शरीर धारण करते. अध्याय दोन, श्लोक बावीस हे पुनर्जन्माचे सर्वात स्पष्ट आणि सुंदर वर्णन आहे. गीतेत हेही सांगितले आहे की कर्मांचे फळ नक्की भोगावे लागते आणि हे फळ मागील जन्मांच्या कर्मांवरूनही प्रभावित होते. गरुड पुराणात मृत्यूनंतर आत्म्याची यात्रा, कर्म, फळ आणि पुनर्जन्माचा विस्तृत वर्णन आहे. यात सांगितले आहे की आत्मा त्याच्या कर्मांवर आधारित स्वर्ग, नरक किंवा नवीन जन्म मिळवते. भागवत पुराणात राजा भरताची कथा प्रसिद्ध आहे, जो त्याच्या मागील जन्माच्या कर्मांमुळे हरणाच्या रूपात जन्म घेतो. ही कथा कर्म आणि पुनर्जन्माच्या सिद्धांताला समजावण्यात महत्त्वाची आहे.
विष्णुपुराण आणि मायपाग्नी पुराणातही कर्म आणि पुनर्जन्माचा वर्णन मिळतो. या ग्रंथांमधून हे स्पष्ट आहे की हिंदू धर्मात मागील जन्म आणि कर्मांचे खोल महत्त्व आहे. पण प्रश्न हा आहे की खरंच आम्ही आमचा मागील जन्म जाणू शकतो का, आणि होय तर कसा? यासाठी आम्हाला भगवान विष्णू आणि गरुडाच्या एका पौराणिक कथेकडे वळावे लागेल, ज्यात भगवान विष्णूंनी हे रहस्य उघडले. एका वेळीची गोष्ट आहे जेव्हा भगवान विष्णू त्यांच्या सिंहासनावर वैकुंठात विराजमान होते. त्यांचे प्रिय भक्त आणि वाहन गरुड त्यांच्यासमोर उभे होते. गरुडाने खूप विनम्र भावाने भगवानांना प्रश्न विचारला, हे प्रभू, मनुष्य त्याच्या कर्मांवर आधारित चांगला किंवा वाईट जन्म मिळवतो हे तर मी समजलो, पण कोणताही मनुष्य हे जाणू शकतो का की त्याने त्याच्या मागील जन्मात कोणकोणते कर्म केले होते? तो हे समजू शकतो का की त्याचा जन्म कुठे आणि कसा झाला होता, आणि होय तर तो हे कसे जाणू शकतो? भगवान विष्णू मुस्कुरले आणि म्हणाले, हे गरुड, तुम्ही खूपच सुंदर प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न प्रत्येक त्या आत्म्याच्या मनात उद्भवतो जो त्याच्या जीवनाच्या गढी रहस्यांना जाणू इच्छितो. मी तुम्हाला आज हे रहस्य समजावून सांगेन, पण आधी एक कथा ऐका. ही कथा काळजीपूर्वक ऐका, कारण ही तुम्हाला कर्म, पुनर्जन्म आणि मागील जन्माच्या रहस्याला समजण्यात मदत करेल. प्राचीन काळात एक राजा होते ज्याचे नाव होते अमरसेन. ते खूप धर्मी आणि पराक्रमी होते. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी होती आणि राजा नेहमी धर्माच्या मार्गावर चालत. पण एका दिवशी राजाच्या मनात एक विचार आला. त्यांना त्याच्या मागील जन्माच्या आठवणी अस्पष्टपणे आठवू लागल्या. ते विचारू लागले, मी असे काय केले की मला हे राजसी जीवन मिळाले? माझ्या मागील जन्मातही मी राजा होतो का किंवा कोणी दुसरा? आणि जर माझी कर्मे वाईट होती तर मला हे सुख कसे मिळाले? राजाने त्याच्या दरबारातील विद्वानांना आणि ज्योतिषींना बोलावले. त्यांनी विचारले, काही अशी पद्धत आहे का ज्यातून मी माझा मागील जन्म जाणू शकेन? विद्वानांनी म्हटले, महाराज, आमच्या शास्त्रांमध्ये मागील जन्म जाणण्याच्या अनेक पद्धती सांगितल्या आहेत. पहिली पद्धत आहे ज्योतिषशास्त्र. तुमच्या जन्मकुंडलीत ग्रहांची स्थिती, विशेषतः राहू, केतू आणि नवमभाव, तुमच्या मागील जन्माच्या कर्मांचे संकेत देऊ शकतात. दुसरी पद्धत आहे गहन ध्यान आणि योगसाधना. याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आत्म्याच्या खोलात उतरून मागील जन्माच्या आठवणी जागृत करू शकता. तिसरी पद्धत आहे कोणत्याही सिद्ध गुरुची कृपा, जी त्यांच्या आध्यात्मिक शक्तीने तुम्हाला तुमच्या मागील जन्माचे दर्शन करू शकतात. राजा अमरसेनाने या सर्व पद्धती आजमावण्याचे ठरवले. प्रथम त्यांनी एका प्रसिद्ध ज्योतिषीला बोलावले. ज्योतिषीने त्यांची कुंडलीचा अभ्यास केला आणि सांगितले, महाराज, तुमच्या मागील जन्मात तुम्ही एक साधा व्यापारी होता. तुम्ही खूप दानपुण्य केले, गरिबांची मदत केली आणि धर्माच्या मार्गावर चालला. पण एक चूक तुम्ही केली होती. तुम्ही तुमच्या व्यापारात एकदा अंजाने धोका दिला, ज्यामुळे काही लोक दुखी झाले.
तुमच्या चांगल्या कर्मांनी तुम्हाला हे राजसी जीवन दिले, पण त्या छोट्या चुकीमुळे तुम्हाला या जन्मात काही कष्ट भोगावे लागत आहेत, जसे की तुमच्या आरोग्यात वेळोवेळी येणाऱ्या समस्या. भगवान विष्णूंनी मुस्कुरत गरुडाकडे पाहिले आणि म्हणाले, हे गरुड, मनुष्याच्या कर्मांचा लेखाजोखा प्रकृती स्वतः ठेवते. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की मागील जन्मात कर्म कसे होते, तर यासाठी दोन साध्या आणि स्पष्ट मार्ग आहेत. या मार्गांना अवलंबून कोणताही व्यक्ती त्याच्या कर्मांचा अंदाज लावू शकतो. हे मार्ग केवळ मागील जन्माच्या कर्मांना समजण्यात मदत करतात, पण हेही सांगतात की आम्ही आमचे वर्तमान जीवन कसे चांगले बनवू शकतो. हे जीवन कर्मांचेही दर्पण आहे, जो आम्हाला आमच्या भूतकाळ आणि भविष्याची एक झलक देतो. पहिला मार्ग, वर्तमान जीवनाचे दर्पण. पहिला मार्ग हा आहे की तुम्ही तुमचे वर्तमान जीवन काळजीपूर्वक पहा. तुमच्या जीवनात कितके सुख आहे, कितके दुःख आहे, कितक्या आजार तुम्हाला वेढले आहेत, कितक्या समस्या तुमच्या समोर येत आहेत. तुमचे जीवन कष्टांनी भरलेले आहे का, किंवा तुम्ही सुख आणि शांततेत जगत आहात? शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये हे स्पष्टपणे लिहिले आहे की आमचे वर्तमान जीवन आमच्या मागील जन्माच्या कर्मांचे फळ आहे. जर तुमचे वर्तमान जीवन दुःख, रोग आणि समस्यांनी भरलेले असेल, तर हे या गोष्टीचे संकेत आहे की तुमचे मागील जन्माचे कर्म कदाचित इतके शुभ नव्हते.
शास्त्रांमध्ये सांगितले आहे की कर्मांचे फळ आम्हाला नक्की भोगावे लागते. हे प्रकृतीचे नियम आहे, ज्याला कोणीही बदलू शकत नाही. जसे एक शेतकरी जो बियाणे पेरतो तसे फळ मिळवतो. जर त्याने चांगले बियाणे पेरले तर त्याला चांगली पिके मिळतील, पण जर त्याने खराब बियाणे पेरले तर पीकही खराब होईल. तसेच आमची कर्मे बियाणे आहेत आणि आमचे जीवन त्याची पिके. जर तुम्ही आज कष्ट भोगत असाल तर हे तुमच्या मागील जन्माच्या कर्मांचे परिणाम असू शकते. उदाहरणार्थ, जर कोणता व्यक्ती वारंवार आजारी पडतो, आर्थिक तंगीशी झगडतो किंवा नातेसंबंधात वारंवार अपयश मिळते, तर हे शक्य आहे की त्याने मागील जन्मात काही अशी कर्मे केली असतील ज्यांचे फळ त्याला आता भोगावे लागत आहे. शास्त्र म्हणतात, जशी करणी तशी भरणी. हे नियम अटळ आहे. पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला निराश व्हायला हवे. वर्तमान जीवन आम्हाला एक संधी देते की आम्ही आमची कर्मे सुधारू आणि भविष्य चांगले बनवू. दुसरा मार्ग, वर्तमान कर्मांचे विश्लेषण. दुसरा मार्ग आणखी रंजक आणि खोल आहे. भगवान विष्णूंनी गरुडाला म्हटले, हे गरुड, जर तुम्हाला मागील जन्माची कर्मे समजायची असतील तर तुमचे वर्तमान जीवनातील कर्मे पहा. हे ऐकायला साधे वाटते, पण याचा अर्थ खूप खोल आहे. आमची वर्तमान कर्मे आमच्या मागील जन्माच्या कर्मांचे एक प्रतिबिंब असू शकतात.
जर आम्ही आमच्या वर्तमान जीवनात केल्या जाणाऱ्या कार्यांचे विश्लेषण केले, तर आम्हाला हे समजू शकते की आमच्या प्रवृत्ती आणि सवयी कशा आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमच्या होशात, चेतन अवस्थेत जाणीवपूर्वक चुकीचे कार्य करता, जसे कोणाला धोका देणे, कोणाचे हृदय दुखावणे, कोणाचे पैसे गिळंकृत करणे, कोणाला कमकुवताला त्रास देणे किंवा कोणाला शिवी देणे, तर हे दर्शवते की तुमच्या प्रवृत्तीत काही कमतरता आहे. जर तुम्ही चेतन अवस्थेत जेव्हा तुम्हाला सगळे कळते तेव्हाही चुकीचे कार्य करता, तर विचार करा, जेव्हा तुम्ही मागील जन्मात होता आणि ते जीवन तुम्हाला आठवत नाही, तेव्हा तुम्ही काय काय केले असेल. आमची आत्मा एका यात्रेवर आहे, जी अनेक जन्मांपासून चालू आहे. प्रत्येक जन्मात आमच्या प्रवृत्ती आणि सवयी आमच्याबरोबर चालतात. जर तुम्ही या जन्मात क्रोधी आहात, लोभी आहात किंवा दुसऱ्यांना दुःख देण्याची सवय आहे, तर शक्य आहे की मागील जन्मातही तुम्ही अशाच प्रवृत्ती दाखवल्या असतील. हे दुसरे मार्ग आम्हाला हे समजण्यात मदत करते की आमच्या आत्म्याची प्रकृती काय आहे. जर तुम्ही तुमची वर्तमान कर्मे सुधारली, तर केवळ तुमचा हे जीवन चांगले होईल, पण तुमचा पुढचा जन्मही सुखी होऊ शकतो. कर्मांचा घडा, सुख आणि दुःखाचा हिशोब. जीवनाला एका घड्याच्या रूपकातून समजता येते. आमची चांगली कर्मे एका घड्यात जमा होतात आणि वाईट कर्मे दुसऱ्या घड्यात. जोपर्यंत चांगल्या कर्मांचा घडा भरलेला राहतो, तोपर्यंत आमचे जीवन सुखी राहते. पण जसा हा घडा रिकामा होतो, तसा वाईट कर्मांचा घडा प्रभावी होऊ लागतो. प्रकृती खूप धीरवान आहे. ती वाट पाहते की कधी तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ संपते आणि मग वाईट कर्मांचा हिशोब सुरू होतो. समजा कोणता व्यक्ती सत्तर वर्षे सुखी जीवन जगतो. त्याला कोणताही आजार नाही, कोणती आर्थिक समस्या नाही आणि नातेसंबंधातही कोणते दुःख नाही. तो विचारतो की त्याचे जीवन खूप चांगले आहे. पण समजा की सत्तर वर्षांच्या वयात त्याच्या चांगल्या कर्मांचा घडा रिकामा होतो. आता जर तो एकाहत्तराव्या वर्षात प्रवेश करतो, तर त्याच्या वाईट कर्मांचे फळ सुरू होऊ शकते. पण जर तो सत्तर वर्षांच्या वयात मरतो तर काय होईल? तो वाईट कर्मांच्या फळापासून वाचला का? नाही. प्रकृतीचा नियम असा नाही. पुढच्या जन्मात तो त्या वाईट कर्मांचे फळ भोगेल. कधीकधी लोक म्हणतात, मी तर अद्याप मूल आहे, माझ्याबरोबर इतक्या समस्या का आहेत? याचे उत्तर हे आहे की ही समस्या तुमच्या मागील जन्माच्या कर्मांचे फळ असू शकतात. प्रकृती कधी भेदभाव करत नाही, ती फक्त तुमच्या कर्मांचा हिशोब ठेवते. एक मूल जे फ्लायओव्हरच्या खाली भुकेने तडफडत आहे आणि दुसरे मूल जे कोणत्याही श्रीमंत घरात जन्म घेते, हे अंतर त्यांच्या कर्मांचे परिणाम आहे. ईश्वर भेदभाव करत नाही. हे आमची कर्मेच आहेत जी आम्हाला सुख किंवा दुःख देतात. कर्मांचे सुधार, चांगल्या भविष्याची गुरुकिल्ली. हे समजणे महत्त्वाचे आहे की कर्मांचा नियम आम्हाला निराश करण्यासाठी नाही, तर प्रेरित करण्यासाठी आहे.
जर तुम्ही तुमच्या वर्तमान जीवनात चांगली कर्मे करता, जसे दुसऱ्यांची मदत करणे, सत्य बोलणे, दया आणि करुणा दाखवणे, तर तुम्ही तुमचे भविष्य चांगले बनवू शकता. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, चांगल्या कर्मांचे फळ नक्की मिळते. जर तुम्ही आज चांगले कार्य करता तर तुमचा पुढचा जन्म सुखी होईल. उदाहरणार्थ, जर तुम्ही कोणत्याही भुकेलाला अन्न देता, कोणत्याही दुःखी व्यक्तीला सांत्वना देता किंवा कोणत्याही कमकुवताची मदत करता, तर हे कार्य तुमच्या चांगल्या कर्मांच्या घड्याला भरते. हा घडा जितका भरेल तितकेच तुमचे जीवन सुख आणि शांततेने भरलेले राहील. त्याच्या उलट जर तुम्ही दुसऱ्यांना दुःख देता, धोका देता किंवा क्रोध आणि लोभात अडकता, तर तुम्ही तुमच्या वाईट कर्मांच्या घड्याला भरत आहात, ज्याचे फळ तुम्हाला भविष्यात भोगावे लागेल. प्रकृतीचा नियम खूप स्पष्ट आहे, जसे तुम्ही कराल तसे तुम्हाला मिळेल. हा नियम कोणताही पक्षपात करत नाही किंवा कोणाला विशेष सूट देत नाही. तुम्ही श्रीमंत असाल, गरीब असाल, मोठे असाल किंवा लहान, प्रकृती तुमच्या कर्मांवर आधारितच तुम्हाला फळ देते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अर्थात तुम्हाला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची चिंता करू नका. पण याचा अर्थ असा नाही की फळ मिळेलच नाही. फळ नक्की मिळेल आणि ते तुमच्या कर्मांप्रमाणे असेल. म्हणून आम्हाला आमची कर्मे उत्कृष्ट बनवायला हवीत. दररोज एक नवीन संधी आहे आमचे जीवन चांगले करण्याची. जर तुम्ही तुमची वर्तमान कर्मे सुधारता तर तुम्ही केवळ या जन्माला सुखी बनवू शकता, पण तुमचा पुढचा जन्मही उत्कृष्ट बनवू शकता. शेवटी भगवान विष्णूंनी गरुडाला म्हटले, हे गरुड, कर्मच मनुष्याचे खरे साथी आहे. ते कधी धोका देत नाही, कधी सोडत नाही. मनुष्याने आपली कर्मे शुद्ध आणि उत्कृष्ट बनवावीत, जेणेकरून त्याचे जीवन सुख आणि शांत.